आज मी माझ्या हाताने बनवणार आहे रांगोळी. आज मी स्वतःहून, आज पहिला दिवाळीचा दिवस आहे आणि मी स्वतःहून रांगोळी काढणार आहे बाहेर. ही सगळं असं डेकोरेशन वगैरे मी ही जे मातीचे ते 6 आहे आणि हे असे कलरवाले 4 आहे. आणि मेन इथं ना एवढी की एक दिवा मेन टिकत नाही, मग त्यापेक्षा ती लायटिंगवाले दिवे परवडतात.
हवा
ते नुसतं पाणी टाकायचं आणि होतं.
अरे मग मी लायटिंगवाले घ्यायला गेली होती. लायटिंगवाले घेतले असते बरं झालं असं वाटायला लागलं.
असं ते पप्पाला सांगा आम्हाला. आणखीन मेन तिकडं पप्पांनी गेल्या वेळेला आणलेले ना, त्यात नुसतं पाणी टाकायचं, ते आपोआप हे होत होतं.
हम्म हम्म.
हो की नाही? चला.
पण आता आपल्याला चायना आयटम वापरायचं नाही. आपलं जे आहे ना ओरिजिनल मातीचं आपल्या, तेच वापरायचं आहे. विझणार नाही बघ तू.
हा नाही विजणार, कारण की दिवाळी येणार आहे म्हणून आता हवा बंद झाली आहे.
असं काय नाही, हवा जरी आली तरी कसं होईल, आपण सारखे लावायचे.
हा मेन मी दिवसभर आहे ना दरवाजा उघडा ठेवते.
मग आपल्या भारतात याच्यामध्ये बनत असताना आपण चायना आयटम का यूज करायचा?
मी माहिती आहे का, हे असे दिवे बनवणार वगैरे पण आहे ना, हे पण शिकणार आहे. सगळे कोर्स करणार आहे मी. तोरण लावते ना.
तोरण लावतेस पहिले काय लाव.
उठ त्या खुर्चीवरून. मम्मीने व्हिडिओ पण टाकलेला ह्याचा, हा ना.
हम्म. हे करता साफ करताना काढून ठेवलं होतं आणि त्याच्यामुळे आता परत लावते रिटर्न.
थांब, हे घेते आणखीन ते आहे ना, हे आता इथं लावायचं आहे या साईडला. मला दम लागेल आहे, वरून चढली ना. मम्मी बरोबर बघा, स्टूल हलवेल.
नाही सर दुसरीकडे.
काय करेल? काय नाही करत. आणखी आम्हाला सर्कल काढायला एकदम हे होते म्हणून मी हे घेतले. याला कसं हे मॅथ्समध्ये वगैरे ह्यालाच यूज करणार ना, सर्कल यूज करायला. मग हे आता रांगोळीमध्ये
तुला स्टँड ते कपड्यासाठी ठेवलंय का ते उषा वगैरे काय काय आणून ठेवलंयस त्याच्यावरती?
हे असं केले. हे मी कंपास घेते याची मदत.
अरे त्याने कशाला करतेस? हे घे ना, आपली हे घे ना, पाऊल वगैरे घे ना.
ते पाऊल लावून नंतर उचलायला येत नाही ना म्हणून. आणि मेन मला हाफ सर्कल काढायचा आहे तो आता. हा ना मम्मी. आणखी मी ना सकाळीच आहे ना इथं झाडू मारून पूर्ण लादी पण पुसून ठेवली आहे.
हे पहिलं हे लावून घेते ना.
आज होणार आहे का काढून वैदी?
माहिती ना, जेव्हा मी सेवन्थला होते त्यावेळेला फर्स्ट प्राईज आणलेलं. त्याच्यामुळे तुला कॉपीराईट येणार आहे, कॉपीराईट येणार आहे तुला.
बघ ना, बिस्किटसाठी कसं चाललंय. तर अजून जाड कर वैदी, अजून जाड कर.
ह्या साईडला ना.
हां, वरच्या साईडला शिकत शिकतच काढता येते, काढत काढतच शिकता येते. ऐकलंच, झोप आली मला, उलट व्हायला लागलं पूर्ण. काय झालंय? हा, खा खा. जेली नाही त्याची, जेली ते आधा खाऊन गेला वाटतं त्याच्यावरची, है ना? हा, हाय हाय, चिकटली त्याला. खा खा खा
किती मस्त बसून काढते तर.
खा ना.
मम्मी हे धर.
वैदू, अशाने किती वेळ बसणार आहे? रप्पा रप रप्पा रप काढायची ते.
तुम्हाला पूर्ण प्रॅक्टिस आहे, आम्हाला नाही आहे प्रॅक्टिस.
बाहेरच तिथे रांगोळी काढतो.
खरं तर आज मी रांगोळी काढणार होते, पण नाही काढली मी. म्हटलं आज यांची पण हौस असते, मुलगी असलं की कसं घराला घरपण येतं. तर तेच मला दाखवायचं होतं की मुलगी असल्याशिवाय शोभा नाही घराला.
ती तिकडून जग दाखवते बघ.
त्याच्यामुळे आहे ना. ए इकडे इकडे, काय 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 त्या प्रभासारखं करेन तुला.
स्वराला माहिती तो बघून येत नव्हता.
हा मग काय, त्या प्रभास अजून मला ओळखलं नाही त्यांनी. मला जेवढ्या मुली आवडतात ना तेवढं मुलं मला घाबरतात. होय छकुली माहिती आहे ना वैदू?
हा,
प्रभास तर बघितलंस ना कसा करतो?
त्याला पकडू का ग?
नको, थांब ना, त्याला येऊ दे थोडं.
शिर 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 म्हणत. लय ओरडते रे. माहिती ना, तो एकदा लहान होता बघ गेल्या दिवाळीला, त्यावेळेला किती रडत होता.
हम्म. हम्म. वैदू आज आवरलं लवकर रांगोळी. पटपट काढायला शिकायची, जप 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 टाकायची, वेळ घालवायचाच नाही थोड्या थोड्या गोष्टींसाठी. इकडून केलं का तिकडनं झालं पाहिजे, तिकडचं झालं का इकडचं झालं पाहिजे.
मग मी लास्ट गणपतीच्या वेळेला काढलेलं.
तरी पण तसंच करायचं.
बघ.
अजून मोठी कर साईज त्याची, वाढव साईज.
आता खराब होणार होतं.
आज आमच्या आमच्या वैदूने रांगोळी काढली, मला एवढं छान वाटायला लागलं ना.
कांडी बघ, कांडी बघ. मम्मी ते बघ.
तो बसतच नाही शांततेत.
तो त्याचा मोठा भाऊ आहे, तो बरोबर बसतोय फोन घेऊन.
हम्म.
ती आहे, ती छकुली आहे. ही वैदू आहे. काय काय पण असं पाहिलेच. एक मिनिट, मला डिझाईन दाखव ना परत.
हम्म. स्वरा दिवे भिजवून ठेवायची होते किचनच्या ओट्यावरती.
काय?
दिवे आहेत ना ते भिजवून ठेवायचे होते.
आता आता ठेवू?
हम्म. फक्त जे लाल आहेत ना मातीचे, पाण्यात का पाण्या नळाखाली भिजवून परत ओट्यावरती पालथे घालून ठेव.
पाण्यात ठेवू?
वैदू स्पीड वाढव.